हिंदू कसा असला पाहिजे? दुसऱ्याच्या धर्माचा आदर करणारा हिंदू असला पाहिजे. आणि जर का साईबाबा खरंच हिंदू लोकांना मुसलमान करण्यासाठी आला असता तर हे जशी मोठी मोठी बायजामाई असतील यांच्या घरचे का मुसलमान नाही आहेत आज? आज म्हाळसापती यांची पिढी का मुसलमान नाही आहे आज? उगाचच काहीतरी आपलं बोलायचं नुसतं, ह्या गोष्टीचा खरा अभ्यास करणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना माझा मनापासून ओम साईराम. आता आपण पाहतोय पालख्या निघतात शिर्डीसाठी. महाराष्ट्रातून प्रत्येक जण शिर्डीला पालख्या घेऊन जातात. माझे मित्र, महाराष्ट्राची संस्कृती जशी विठ्ठलाकडे आपण जातो वारकरी, तसेच आपण पालखी घेऊन शिर्डीला जातो. तुम्हाला जर का शिर्डीला नाही जायला जमत आहे, मी यूट्यूबवर आपल्या या चॅनलवर व्हिडिओ देखील टाकलेला आहे काल, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला घरी बसून शिर्डी दर्शन मिळेल. बाबांचा एखादा व्हिडिओ जरी पाहिला तरी आपल्याला असं वाटतं बाबा आम्ही शिर्डीमध्येच आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ पहा तुम्ही. काही दिवसापूर्वी मी एक साईबाबांबद्दल व्हिडिओ टाकला होता की साईबाबांवर टीका होती आणि त्या टीकेमध्ये आपण Sai भक्त जे आहे ते प्रत्येकाला बोलतात ना उत्तर देत बसतोय. आता मी जसं की तुम्हाला सांगितलं, मध्ये मी एक व्हिडिओ टाकला होता की मलाही राग यायचा की साईबाबांना कोणतरी चांदमिया बोलतोय, साईबाबांना कोणतरी मुसलमान बोलतोय. तर मनामध्ये असतं ना एक Sai भक्त म्हणून आपल्याला अशा वेदना होतात ना की आपण एखाद्याला बोलतात ना शिवी देतो, मग आपण एखाद्याची आई बहीण काढतो का, आता आपल्याला आपल्या साईला कोणतरी बोलतंय काहीतरी. आणि प्रत्येक जण म्हणजे बोलतात साईंच्या जवळ जे असतात ना त्यांना खरं तर साईबाबा म्हणजे काय आहे हे माहिती आहे. आता माझा इंस्टाग्राम चॅनल आहे Sai कर्मा NGO म्हणून, जर का तुम्ही फॉलो केलं नसेल तर तुम्ही नक्की फॉलो करा, कारण साईबाबांचे अपडेट्स मी त्यावर टाकत असतो. आता ह्या इंस्टाग्रामच्या माझ्या चॅनलवर मी साईबाबांचा एक व्हिडिओ टाकला होता, त्याची मी सुरुवात अशी केली होती, हा साईबाबा जो आहे ना ह्याच्या बापाने रेप केला होता आणि हा रेप करून त्याचा बाप इथे आला.
ये अफगान से यहां आया था, ये पिंडारी जाति का था। हिंदुओं को टारगेट बनाना, उन्हें लूटना।
पालखी घेऊन जात आहेत ना शिर्डीला, त्यांना माझी प्रत्येकाला विनंती आहे, मला साथ द्या. ह्या साईबाबांच्या विरोधात जे बोलणार आहेत ना त्या सगळ्यांची लायकी मी काढून ठेवतो. अशा प्रत्येक गोष्टी अशी त्याच्या मुखातून आलेल्या या सगळ्या गोष्टी मी सांगत होतो. आणि माझं काय चुकलं काय माहिती की मी पहिला फ्लो माझा तो असा टाकला की तो जे बोलतो ते माझ्या तोंडातून मी सांगितलं आणि त्याच्यानंतर पुढे मी व्हिडिओत असं सांगितलं, ह्या अशा लोकांना उत्तर देण्यासाठी मी इथे बसलोय आणि तुम्ही माझी बोलता ना मला तुम्ही साथ द्या, हे मी त्या व्हिडिओ सांगितलं. पण काही लोकांनी काय केलं, आपले Sai भक्त काय की Sai भक्तच ना प्रत्येक जण भारतामध्ये स्पेशालिटी आहे की पूर्ण व्हिडिओ पाहायचा नसतं, गोष्ट पूर्ण पाहायची नसते, आपण एकाच एक बोलतात ना एकच थोडंसं पाहिलं की लगेच त्याच्यावर मग आपण बोलायला सुरू करतो, तर पुढचं मागचं आपण काहीच पाहत नसतो. तसं साईबाबांबद्दल पण आता जे टीका करताय त्यांचं झालेलं आहे. तर त्याच गोष्टी मला तुम्हाला सांगायचं आहे. पहिल्या भागात जर का तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला माहीत असेल, पहिला भाग जर का तुम्ही पाहिला नसेल तर वर लिंक देतो, तुम्ही नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो. आता मी भागाची सुरुवात करतोय दुसऱ्या. आता बघा, मला आहे ना कोणावर टीका नाही करायची, मी आता या व्हिडिओमध्ये खरंच सांगतो, कारण साईबाबांनी अस्तित्व असताना भरपूर टीका सहन केली आहे. साईबाबांनी बोलतात ना एक दगडाचा मार देखील घातलेला आहे, एवढ्या गोष्टी सहन केल्यात साईबाबांनी. तर आपण प्रत्येकजण असं बोलतो की अरे जाऊन दे, ते बोलतात ते त्यांना लक लाभो, आपण ऐकून घ्यायचं, आपण सहन करायचं. पण एक बोलतात कुठेतरी किती सहन करणार, म्हणून मनामध्ये एक कधीतरी असं वाटतं की नाही, ह्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. पण माझं असं मत आहे ना, ह्यांना उत्तर का द्यायचं आहे, कारण हे साईबाबाला बोलताय म्हणून मी उत्तर नाही देते. पण जर ह्यांना उत्तर दिलं नाही तर ह्यांच्यासारखे अजून 10 कार्टे येतील आणि त्यांना आपल्याला उत्तर काय बोलतात ना दिलं तरच आपली पुढची पिढी आपल्याला प्रश्न विचारणार. आता आपण शांत बसलो तर मग बाकीच्यांना असं वाटणार नाही आमचा बाबा असा होता म्हणून हे शांत बसले. त्याच्यामुळे मी बोलतो ना की आता याच्या पुढे कोणीही असेल तो साईबाबांबद्दल बोलेल, मी त्याला उत्तर देणार आणि त्यासाठी मला तुमची साथ पाहिजे. आता भरपूर लोक मला या व्हिडिओ, तो पहिला जो व्हिडिओ टाकला मी त्याच्यानंतर भरपूर लोकांचा चांगला रिस्पॉन्स आला. मला अपेक्षित नव्हता एवढा रिस्पॉन्स, माझ्यासाठी भरपूर आहे तो रिस्पॉन्स, भले तो कमी असेल, 4-5 हजार व्ह्यूज असतील, पण माझ्यासाठी बोलतात ना खरंच हे असे म्हणजे बाकीचे जे कंटेंट असतात म्हणजे त्याच्या विरुद्ध हा व्हिडिओ टाकून पण माझा चांगला रिस्पॉन्स तुम्ही मला दिलात, त्याबद्दल मी हा पार्ट मी बोललो होतो पार्ट 1 जर का चांगला असेल, लोकांपर्यंत पोहोचला तर मी भाग 2 काढेल. तर त्यासाठी हा भाग 2 मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. आता त्याच्यामध्ये भाग 2 मध्ये काय असणार आहे गोष्टी, तर मी साईबाबांबद्दल तुम्हाला बोलतात ना सुरुवातीपासून जी अंतपर्यंत काही माहिती आहे ती थोडक्यात मी तुम्हाला सांगतो आणि त्यांना मुसलमान का बोलतात आणि ते का असे वागायचे काही गोष्टी म्हणजे डिटेलिंगमध्ये तुम्हाला सांगेल, मी सिरीज घेऊन येईलच. पण आता तुम्हाला एक बोलतो ना, ह्या व्हिडिओमध्ये एक माझ्याकडून जेवढं होईल ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक बोलताना स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला अर्धवट, जसं मी तुम्हाला सांगितलं आपण फक्त एक गोष्ट बघतो, त्याच्या मागची आणि पुढची गोष्ट बघतच नाही, तर त्याच्यामुळे आपला घोळ होतो. तर हा पूर्ण जो व्हिडिओ तुम्ही जर का बघितला तर तुम्हाला कळेल की साईबाबा नक्की काय होते. आणि आपण बोलतो ना साईबाबांना आजपर्यंत भरपूर लोकांनी ओळखलंच नाहीये, त्यामुळे त्यांच्यावर टीका करतात. तर मित्रांनो आपल्याला माहिती असेल की साईबाबा हे शिर्डीमध्ये आले तेव्हा त्यांचं वय काय होतं. आता प्रत्येकाला पडलेला हा प्रश्न आहे, पण मला जेवढं माहिती आहे, मी जेवढं वाचलंय ना, हा एक व्हिडिओ पाहिला म्हणून त्याच व्हिडिओचं बघून बोलत नाही मी, त्याच्यानंतर असे सिमिलर भरपूर व्हिडिओज पाहिले आणि त्याच्यानंतर मी तर्क लावला की हा व्हिडिओ असा असेल तर मग हा व्हिडिओ खरा आहे का, अशा सगळ्या गोष्टी जुळून माझ्या मनामध्ये काय स्टोरी झाली आहे साईबाबांबद्दल ती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मित्रांनो साईबाबा यांचा जन्म पाथरी या गावामध्ये झाला आणि पाथरी या गावामध्ये झाल्याच्या नंतर आता त्यांच्या बोलतात ना की त्यांचा जन्म झाला, आता इथून सुरुवात आहे, त्यांचा जन्म झाला की ते प्रकट झाले, इथून सुरुवात आहे. आता त्याची पण माहिती मी तुम्हाला, मला जे माहिती आहे ते मी तुम्हाला सांगतो. साईबाबांचा जन्म झालेला नाही आहे, मला जेवढं माहिती आहे. साईबाबा हे एका नदीच्या किनारी एका महिलेला भेटले, म्हणजे त्यांच्या आईला भेटले आणि त्यांची आई जी आहे हे म्हणजे जसं आता मी मेरे Sai नावाची सिरियल मी बघतो तर त्याच्यामुळे त्याला अनुसरून मी तुम्हाला सांगतो, त्याच्यातून मी काही जी गोष्ट ऐकली, तुम्ही देखील तुम्हाला माहिती असेल की त्यांची आई जी होती ते आधी कसं डॉक्टर्स मेडिकल्स वगैरे काही गोष्टी नसायच्या, तर बाळात पण जेव्हा असायचं ते बाळात पण काही बायका करायचे, तर त्यातल्या त्यात एक बाई जी होती जी बाळात पण करायची, तिलाच बाळ होत नव्हतं, अशी ही साईबाबांची आई म्हणजे ती हताश झाली होती, निराश झाली होती की तिला मुलगा होत नव्हता, बाळ होत नव्हतं आणि त्याच्यामुळे गावातले लोक तिला वांजुटी बोलत होते आणि त्याच्यामुळे ती जीव द्यायला निघाली. आणि मग जीव देता येता तिला नदीने बोलतात ना की एक आवाज आला आणि मग त्याच्यानंतर तिने सांगितलं की मी तुला एक मुलगा देते, पण ह्या बाळाला तुला समाज कल्याणासाठी अर्पण करायचंय. हे वचन त्या बाईने, त्या माऊलीने घेतलं आणि त्या माऊलीने त्या बाळाला घेऊन म्हणजे आपल्या साईबाबांना घेऊन घरी आली. आणि तेव्हा त्या साईबाबांचं नाव पडलं ते म्हणजे हरिभाऊ भुसारी. आणि हरिभाऊ भुसारी हे नाव त्यांना पडल्याच्या नंतर साईबाबा 5 वर्ष हिंदू म्हणून जगत होते. एक मराठी ब्राह्मण, ती बाई जी होती मराठी ब्राह्मण होते, त्या मराठी ब्राह्मण कुटुंबामध्ये साईबाबा वाढले. आणि त्याच्यानंतर एके दिवशी दारावर एक फकीर आला. साईबाबा 5 वर्षाचे होते तेव्हा दारावर एक फकीर आला आणि त्या फकीराने त्या बाईला म्हणजेच त्या माऊलीला सांगितलं की बाई, तू ही इच्छा बोलली होतीस आणि त्या इच्छेनुसार तुला आता ह्या बालकाला आम्हाला द्यायचंय. म्हणजेच त्या फकीराने बोललं की मला या समाज कल्याणासाठी या मुलाला एक बोलतात ना, माझ्या गुरुंनी सांगितलं घेऊन जायचंय आणि मी त्याला घेऊन चाललोय. तेव्हा त्या माऊलीला बोलतात ना साईबाबांना द्यावंसं वाटेना, पण एक कुठेतरी आपण बोललोय त्या देवीला, तर त्याच्यामुळे त्या माऊलीला साईबाबांना त्यांना अर्पण करावं लागलं. वयाच्या 5व्या वर्षी साईबाबा हे फकीरांकडे गेले आणि साईबाबा बोलतात ना पूर्ण मुसलमान ह्यांचं जे सगळ्या गोष्टी असतात त्या सगळ्या साईबाबांनी शिकल्या त्या फकीरांकडून, प्रत्येक बोलतात ना नमाज वगैरे सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामुळे आणि ह्याच्या आधीची अशी गोष्ट आहे की साईबाबा 1 ते 5 वर्ष जेव्हा होते, जेव्हा ते वाढले तेव्हा त्यांच्या बाजूला एक कुटुंब होतं जे मुस्लिम होतं आणि त्या मुस्लिम कुटुंबामध्ये एक चांद बाबा म्हणून एक माणूस राहायचा. त्याच्याकडे त्याच्या घरी त्यांना मुलगा नव्हता, तर ते साईबाबा त्यांच्या घरी जायचे, खायचे प्यायचे आणि ह्या सगळ्या गोष्टी एक बोलतात ना आपल्या आज आजूबाजूला देखील भैये लोक आहेत, गुजराती लोक आहेत, मारवाडी लोक आहेत, आपण त्यांच्या घरी जातो, काही खातो, काही गोष्टी करतो, त्यांच्या गोष्टी आपल्याला आवडतात, आपल्या गोष्टी त्यांना आवडतात. त्या अशा पद्धतीने साईबाबा देखील त्यांच्या घरी जात होते, काही गोष्टी करत होते, तेव्हा कुठे काय त्या गोष्टी शिकल्या असतील. आणि मग त्याच्यानंतर ज्या फकीरांनी घेऊन गेल्याच्या नंतर म्हणजे इथे आपलं हिंदू धर्मातच हा ते साईबाबा, त्याच्यानंतर जेव्हा फकीरांनी घेऊन गेला त्या फकीरांनी त्यांना बोलतात ना मुस्लिम लोकांच्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. आणि वयाच्या 10व्या वर्षी साईबाबा जेव्हा वयाच्या 10 वर्षाचे होते तेव्हा ते फकीर त्यांचं निधन झालं. आणि मग त्याच्यानंतर साईबाबा गेले ते व्यंकटेशा गुरुजींकडे. आता हे व्यंकटेशा गुरुजी कोण? तिरुपती बालाजी आजचे जर का देव आपल्याला माहिती असतील तर तिरुपती बालाजी यांचे भक्त, परमभक्त हे म्हणजे व्यंकटेशा. आणि व्यंकटेशा गुरुजींना सांगितलं होतं की तुझ्याकडे एक बालक येईल आणि त्याला तुला शिकवायचं आहे. आता ह्या 10 वर्षानंतर 11व्या वर्षी साईबाबा गेले व्यंकटेशा गुरुजींकडे. व्यंकटेशा गुरुजींचा आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये राहत असताना अगोदर त्या व्यंकटेशा गुरुजींच्या आश्रमामध्ये भरपूर मुलं असायची आणि त्या मुलांमध्ये साईबाबा तिकडे देखील शिक्षण घेत होते. पण व्यंकटेशा गुरुजींचं साईबाबांवर एक बोलतात ना प्रेम, जास्त प्रेम होतं बाकीच्या शिक्षणापेक्षा, कारण त्यांच्यामध्ये ते एक वेगळी धमक होती, ते एक वेगळं तेज होतं त्यांच्यामध्ये साईबाबांमध्ये. आणि एकदा एक असाच कुष्ठरोगी आला आणि तो कुष्ठरोगी जीवाच्या आकांताने एक असा बसला होता आणि तेव्हा त्या गुरुजींनी म्हणजेच व्यंकटेश गुरुजींनी सांगितलं की आता तुम्ही ह्याची सेवा कशी कराल. जेव्हा विचारलं तेव्हा साईबाबा पुढे आले आणि साईबाबांनी त्यांना जवळ घेतलं आणि साईबाबांनी सांगितलं ह्याला मायेची गरज आहे. आता ही शक्ती साईबाबांकडे नव्हती, पण ती शक्ती व्यंकटेश गुरुजींकडे होती, म्हणून तो जो कुष्ठरोगी व्यंकटेश गुरुजींकडे आला होता. व्यंकटेश गुरुजींनी त्यांना बरं केलं, पण त्याच्यानंतर ज्या बाकीच्या शिष्यांना सांगितलं, ही बोलतात ना तुमच्यामध्ये ही ताकद असली पाहिजे, तुमच्याकडे शक्ती जरी नसेल तरी त्याच्याकडे एक प्रेम आणि भावनेने पाहणं हे देखील बोलतात खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा व्यंकटेश गुरुजींनी साईबाबांना एक बोलतात, त्यांच्यानंतर त्या दिवसानंतर व्यंकटेश गुरुजींच्या मनामध्ये साईबाबांची एक वेगळी छबी निर्माण झाली, प्रेम निर्माण झालं. आणि त्याच्यानंतर बाकीचे मग जे शिष्य होते किंवा बाकीचे गावातले लोक हे साईबाबांवर जळत होते की कारण गुरुजींवर तर जळू शकत नाही किंवा त्यांना काय बोलू शकत नाही, कारण गुरुजी हे बोलतात ना देवासमान होते. आणि त्याच्याचमुळे व्यंकटेश गुरुजींचा मी तुम्हाला एक थोडासा इतिहास सांगतो. व्यंकटेश गुरुजी असे की त्यांच्या मनामध्ये एकदा काहीतरी वाईट विचार आले, काही वाईट गोष्ट झाली असेल, तेव्हा व्यंकटेश गुरुजींनी आपल्या डोळे पिनाने टोचले होते आणि त्या भक्तीला बोलताना प्रसन्न होऊन तिरुपती बालाजी स्वतः प्रकट झाले आणि व्यंकटेश गुरुजींचे डोळे परत दिले होते. या प्रसंगानंतर गावातले लोक त्यांना मानायला लागले होते. आता ते झालं साईबाबांना, आता बाकीचे लोक जळायला लागले, कारण व्यंकटेश गुरुजी साईबाबांबद्दल बोलतात ना आपुलकीने प्रेमाने एक वेगळ्याच प्रकारचं त्यांचं प्रेम होतं. त्याच्यानंतर ह्या लोकांना बोलतात ना बाकीच्या शिष्यांना ते पटत नव्हतं, जमत नव्हतं, म्हणून साईबाबांना वेगळं कसं करता येईल व्यंकटेश गुरुजींपासून ह्याचे प्रयत्न बाकीच्यांनी शिष्यांनी सुरू केलं. मग हे कळलं जेव्हा व्यंकटेश गुरुजींना, तेव्हा व्यंकटेश गुरुजींना साईबाबांना घेऊन आपलं बाहेर जायचं असं ठरवलं, गावाच्या बाहेर जायचं. गावाच्या बाहेर जात असताना जंगलामधून फिरत असताना व्यंकटेश गुरुजी साईबाबा जात असताना हे जे शिष्य जे होते आणि गावचे मंडळी व्यंकटेश गुरुजींना शोधत जंगलामध्ये गेले. जंगलामध्ये साईबाबा आणि व्यंकटेश गुरुजी झोपले असताना त्यांना दिसलं की साईबाबा आणि व्यंकटेश गुरुजी आहेत. तर एकाने वीट घेतली आणि त्या विटेने साईबाबांचं डोकं फोडण्यासाठी गेला, पण तिकडे ती वीट व्यंकटेश गुरुजींना आपल्यावर झेलली आणि व्यंकटेश गुरुजींच्या डोक्यातून रक्त यायला लागलं आणि डोक्यातून रक्त आलेली ती वीट, मग व्यंकटेश गुरुजी बोलतात त्यांना हे लोक पळाले, घाबरून पळाले. मग साईबाबांनी व्यंकटेश गुरुजींना सावरलं आणि बोलले की आता कसं होणार, काय होणार. तेव्हा व्यंकटेश गुरुजी बोलले की आपली साथ आता इथपर्यंतच, कारण याच्या पुढे जर का मी तुझ्याबरोबर आला किंवा तू माझ्याबरोबर आला तर त्यातलं तू तरी जिवंत राहशील किंवा मी तरी जिवंत राहील. ह्या सगळ्या प्रेमापाठी साईबाबांना त्यांनी सांगितलं हे पैसे घे आणि इथून तू पुढे आता जा. तर साईबाबांनी ते पैसे नाही घेतले, बोलले की मला हे पैसे नकोय, ती जी वीट आहे ज्याला तुमचं रक्त लागले ती वीट मला द्या. ही वीट घेऊन ते साईबाबा गेले शिर्डीमध्ये. आता पुढची गोष्ट बघा, शिर्डीला जायला पण सांगितलं व्यंकटेश गुरुजींनी. व्यंकटेश गुरुजींचं ते गुरुस्थान जे शिर्डी जिकडे साईबाबा निंबाच्या झाडाखाली बसायचे ते व्यंकटेश गुरुजींचे गुरुस्थान. आता या गुरुस्थानच्या इथे बाबांना त्यांनी जायला सांगितलं की तू इथे जा आणि बोलतात ना तिकडे तू स्मरण कर. आणि बाकी जी काय शक्ती होती व्यंकटेश गुरुजींकडे ती शक्ती साईबाबांना दिली आणि सांगितलं तुला आता ह्या समाज कल्याणासाठी ही शक्ती वापरायची. आणि ही शक्ती घेऊन आणि ती वीट घेऊन आणि कदाचित असं मला असं वाटतं की त्या विटेमध्ये बोलतात ना साईबाबांचा जीव होता, तर मला असं वाटतं त्या विटेमध्ये एक शक्ती होती असं मला असं वाटतं. आणि ती शक्तीच म्हणजे साईबाबा जेव्हा बोलले होते की ही वीट जेव्हा तुटेल, त्या वीट तुटल्याच्या नंतर मी माझं बोलतात ना माझं मरण, कारण त्याच्यानंतर वीट तुटल्याच्या नंतर ती शक्ती संपणार आणि त्या शक्ती संपल्याच्या नंतर साईबाबा हे समाज कल्याणासाठी काहीच नाही. मग त्यांना बोलतात ना एक काय माणूस म्हणून जगणार आणि समाजासाठी काय कल्याण करणार, काय चमत्कार करणार. म्हणून साईबाबांनी असं सांगितलं होतं जेव्हा वीट तुटेल तेव्हा मी समाधी घेईन. आणि तीच गोष्ट पुढे तर आपल्याला माहितीच आहे, मग ती वीट तुटली आणि त्याच दिवशी साईबाबांनी एक दिवस निवडला, तो जे दिवस म्हणजे दिवाळी आणि ईद काय रमजान काय ते एकाच दिवशी होतं, तो म्हणजे 15 ऑक्टोबर तो दिवस. आणि तेव्हा साईबाबांनी श्वास सोडला होता. शिर्डी गावामध्ये एक माणूस होता, त्या माणसाच्या स्वप्नामध्ये खंडोबाने दर्शन दिलं आणि खंडोबाने सांगितलं की तुझ्या गावात जो मुलगा आलाय तो मुलगा जो आहे त्याचं जे गुरुस्थान आहे, म्हणजे तो त्याचा जो गुरु आहे त्याचं गुरुस्थान आहे तिकडे तो बसलाय, तर तिकडे तू जाऊन बघ आणि गावातल्या लोकांना दाखव. आणि तो गावातल्या लोकांना सांगत आला आणि मग त्याच्यानंतर तिकडे खणण्यात आलं आणि तिकडे खणल्यानंतर तिकडे 4 दिवे पेटताना दिसले त्या खड्ड्यामध्ये. आणि आज तिकडे आपण पाहतो, आपण ती दर्शन घेतलं, आपण शिर्डीमधून बाहेर आलो की तिकडे आपल्याला निंबाचं झाड दिसतं आपलं, आणि निंबाच्या झाडासमोर एक गुरुस्थान आहे, तर तिकडे आपण कधी दर्शन घेतलं असेल तर आपल्याला कळेल की ते साईबाबांचं गुरुस्थान आहे. साईबाबा शिर्डीमधून गेले, त्याच्यानंतर ते परत आले ते डायरेक्ट वयाच्या 24-25 वर्षाचे असताना. आता ह्या काळामध्ये साईबाबा कुठं होते, तर साईबाबा जेव्हा गेले त्याच्यानंतर साईबाबांनी भरपूर बोलतात ना भारतभर दौरा केला. आणि ह्यानंतर साईबाबांनी प्रत्येक बोलतात ना गोष्टीचा एक अभ्यास केला, प्रत्येक गीता असेल, बायबल असेल, कुराण असेल, सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्याच्या नंतर एके दिवशी साईबाबा दिसले ते एका पहिला त्यांचा जो भक्त तो म्हणजे चांद पाटील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, चांद मिया बाबांना का बोलतात, कारण चांद पाटील म्हणून एक व्यक्ती होते, ते बाबांना सिंदम बिंदन या जंगलामध्ये भेटले होते. आणि सिंदम बिंदन जंगलामध्ये साईबाबा बसले असताना चांद पाटील यांची घोडी हरवली होती. आणि त्यांची घोडी हरवल्यानंतर बाबांनी त्यांना आवाज दिला आणि त्यांना विचारलं काय बाबा तुझा काय प्रॉब्लेम आहे, तर तेव्हा बाबांना त्यांनी सांगितलं की माझी घोडी हरवली आहे. पण त्याआधी बाबा बोलले की बाबा तुझी घोडी भेटेल, पण इथे बस, इथे माझ्याबरोबर चिलीम पी. आणि चिलीम बोलले की इथे तर पाणी नाही आहे, इथे आग नाही, कशी चिलीम पेटवणार. आपण प्रत्येक चित्रपटामध्ये पाहिलं असेल बाबांनी जसं आग निर्माण केली होती आणि पाणी आणलं होतं, तसं बाबांनी चिलीम पेटवली आणि मग नंतर बिजलीला आवाज दिला, बिजली आली. मग बोलतात ना चांद पाटील यांना विश्वास बसला नाही की हा कोण, हा साधारण व्यक्ती नाही आहे. तेव्हा चांद पाटीलने सांगितले की बाबा माझ्या घरी चला. तर बाबांना घरी घेऊन बोलतात ना बाबा बोलले तू घरी हो, मी आलो. आणि त्याच्यानंतर चांद पाटील घरी पोहोचायच्या आधीच साईबाबा तिकडे त्यांच्या घराच्या नजीक एक नदी आहे, तिकडे नदीवर हातपाय धुत होते. आता ह्या चांद पाटील यांच्या गावी साईबाबा गेले, म्हणजे त्या गावाचं नाव आहे धूपखेडा गाव. आणि ज्या धूपखेडा गावाला मी गेलोय मला माहिती आहे त्या गोष्टी. मी त्या धूपखेडा गावाला बोलतात ना तिकडे देखील एक लिंबाचं झाड आहे जिकडे साईबाबा बसायचे. ज्या चांदमिया पाटील जे आहे ना, चांदमिया बोलतो आपण त्यांना, चांद पाटील यांच्या घरी साईबाबा तिकडे 8-9 वर्ष राहिले. तिकडे शिर्डीला यायच्या आधी साईबाबा तिकडे राहिले आणि त्या लिंबाच्या झाडाच्या खाली बसून साईबाबा, आताही ते झाड आहे, तुम्ही कधी धूपखेडा गावाला गेलात तर तुम्ही जा तिकडे, चांद पाटील यांचे वंशज जे आहेत तिकडे राहतात आणि त्यांची खरंच परिस्थिती बोलतात ना खूप बिकट झालेली आहे. काही गोष्टीनंतर वेळ भरपूर काळ झाला, त्यानंतर भरपूर गोष्टी ब्रिटिशांच्या काळामध्ये त्यांना कोणीतरी लुटलं वगैरे अशा गोष्टी भरपूर आहेत. त्यांना मी विचारलं, त्याच्यावर एक वेगळा वेगळा व्हिडिओ आपण करूया. मग ह्याच्यानंतर चांद पाटील यांच्याबरोबर ते राहत होते साईबाबा, 8-9 वर्ष राहिले. साईबाबांकडे एक पोपट होता आणि त्या पोपटाचा साईबाबांना भरपूर जीव होता, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर एकदा साईबाबांना चांद पाटील यांनी सांगितलं, माझ्या भाच्याचं लग्न आहे आणि त्याला शिर्डी गावामध्ये लग्न आहे, तर तुम्ही येता का? तर बाबा बोलले मला यायचं आहे शिर्डीमध्ये. आणि त्याच्यानंतर बाबा त्या पोपटाला घेऊन निघाले आणि त्याच्यानंतर जेव्हा बाबा जेव्हा पहिल्यांदा शिर्डीमध्ये आले तेव्हा खंडोबा मंदिरात आले आणि खंडोबा मंदिरामध्ये म्हाळसापती यांनी साईबाबांना पाहिलं आणि आओ Sai असं बोलले. आणि साईबाबांनी जेव्हा विचारलं की तुम्ही मला आओ Sai कसं बोललात, तुमच्या कसं डोक्यात आलं की मी Sai आहे म्हणून, तेव्हा म्हाळसापती यांनी सांगितलं मला माहीत नाही, ईश्वराने माझ्या मुखामध्ये जे नाव दिलं तर मी बोललो. आणि हे पाहता साईबाबांनी ते नाव कबूल केलं, देवाचे आभार मानले आणि Sai, माझा हा Sai जो आहे ना तो तेव्हापासून त्याला नाव Sai पडलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा सगळं झाल्याच्यानंतर, गोष्टी झाल्याच्यानंतर हे आपले चांद पाटील बोलले की बाबा चलो अभी घर पे. तर बाबा बोलले मी नाही येणार, आता माझा प्रवास इथपर्यंतच आहे, माझं पूर्ण सगळं आयुष्य आता मी या शिर्डी गावामध्ये राहणार आहे. आणि त्याच्यानंतर बाबांना अट्टहास करत होते चला चला, पण त्यांनी बाबांनी तो पोपट जो होता त्यांच्याकडे तो आपल्या चांद पाटील यांना दिला आणि बोलला हा पोपट जो आहे हा ठेव आणि ह्याची रक्षा कर. आणि तो पोपट आहे ना त्याचा वंशज आजही त्या गावामध्ये आहे, धुपखेडा गावामध्ये, मला त्यांनी सांगितलं त्या वंशजांनी. असो, ती गोष्ट वेगळी. आता हे आपले म्हाळसापती जे आहेत ते साईबाबांना घेऊन गेले, बोलले चला गावामध्ये, तुम्ही इथेच राहता. तेव्हा साईबाबा बोलले नाही, मी इथे एक मस्जिद आहे तिकडे राहणार आहे. तर ते आश्चर्यचकित झाले की तू मस्जिदमध्ये राहणार? तर बाबा बोलले हा, माझा काहीतरी बोलतात ना एक आहे माझं काम, त्याच्यामुळे मी मस्जिदमध्येच राहणार. आणि तिकडे एक पडकी मस्जिद होती, त्या पडक्या मस्जिदीचं साफसफाई करून, म्हणजे तिकडे गुरुस्थान जे आहे त्याच्या बाजूलाच ती मस्जिद आहे, म्हणजेच ही द्वारकामाई, तिकडे साफसफाई करून दिली म्हाळसापती यांनी त्यांच्या मित्रांबरोबर. साईबाबांना ती मस्जिद साफ करून दिली आणि साईबाबा त्या मस्जिदमध्येच राहिले आयुष्यभर. आणि त्या मस्जिदीला नाव दिलं साईबाबांनी द्वारकामाई. आता लक्षात घ्या ही गोष्ट, त्या मस्जिदीला मुसलमान असता तर वेगळं नाव देऊ शकला असता, पण द्वारकामाई हे नाव दिलं. आणि त्याच्यानंतर तिकडे साईबाबांनी बोलत ना, साईबाबा फकीरांचा वेश घालून व्हाईट कपडे घालायचे, कारण ते मुसलमान होते आपण असं बोलतो. साईबाबा अल्लाह मालिक बोलायचे असं मला प्रत्येकजण बोलतात. साईबाबा अल्लाह मालिक का बोलायचे, साईबाबा मुसलमान होते का, साईबाबांच्या मुखामध्ये सारखं असं अल्लाह मालिक असायचं, सबका मालिक एक हे पण असायचं. आता सबका मालिक म्हणजे कोण? मालिक म्हणजे देव.
आणि हा सगळ्यांचा देव एकच आहे. आणि तुम्ही हिंदू मुसलमान ह्या सगळ्या गोष्टी आत्ता पण चालतात ना जाती धर्म, तर त्याच्यामुळे साईबाबा हेच बोलले की बाबांनो जाती धर्म बघू नका, ही जात धर्म देवाने नाही बनवली आहे, ही माणसांनी बनवलेली गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे तीच ह्या समाजामध्ये बोलतात ना तेढ निर्माण करण्याचं काम करेल. आणि जे आता आपण पाहतोय होतंय, प्रत्येकजण हा हिंदू, हा मुस्लिम, हा शीख, हा ईसाई, हा ब्राह्मण, हा जातीमध्ये पण आलोय, हा साळी, हा माळी, हा कुंभार, हा चांभार, ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. कारण देवानेही सांगितलं होतं ही जात आणि हा धर्मच या माणसांना बोलतात ना वेगळा करणार. आणि हीच गोष्ट आता घडती आपण पाहतो. आणि त्याच गोष्टीला एक बोलतात ना की ही गोष्ट म्हणजे आपण जाती जातीमध्ये, आपण धर्माधर्मामध्ये एकमेकांना न पाहता आपण माणूस म्हणून एकमेकांना एका नजरेने पाहिलं पाहिजे, हे शिकवण देण्यासाठी या माझ्या साईबाबा अवताराचा जन्म झाला होता. पण आपण ह्या गोष्टी माहितीच नाही आहे. आपण बोलतो हा मुसलमान, हा ख्रिश्चन, हा हे, हा ते, हा, अरे प्रत्येक जण प्रत्येक बोलतात ना जातीमध्ये आणि धर्मामध्ये प्रत्येक आपण महापुरुषांना देवांना वाटून घेतलेलं आहे. ह्या देवाने कधीच बोललं नाही बाबा माझी ही जात ही आहे, माझा धर्म हा आहे. आपणच आपण ठरवून मोकळं झालेलो आहे. आपण प्रत्येक महापुरुषाला आपण बोलतो बाबासाहेब दलितांचे, का आता बाबासाहेबांनी दलितांसाठी केले? हा, अरे बाबासाहेबांनी आज प्रत्येक प्रत्येक जाती धर्मासाठी विचार करून संविधान लिहिलेलं आहे. आज शिवाजी महाराज हे प्रत्येक एका कुठल्या जातीसाठी नव्हते लढले, प्रत्येक जाती धर्मासाठी 18 पगड जात घेऊन त्यांनी लढले, स्वराज्य स्थापन केलं. पण आपण बोलतो शिवाजी महाराज हे मराठ्यांचे. ही गोष्ट जी आहे ना मित्रांनो, हे राजकारण्या लोकांना देखील हे आम्हाला ते गोष्ट सांगायची. आता हे RSSचे आणि सनातनी सनातनी बोलतात ना, हे लोक भरपूर लोक आहेत. हे नरेंद्र मोदी हे देखील आपल्या शिर्डीच्या साईबाबांना जातात, दर्शन घेतात. आज त्यांचं वाक्य पहा, अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, प्रत्येकजण आज मोठे मोठे सेलिब्रिटी, आज अजय देवगणपासून सोनू सूद, प्रत्येक अनिल कपूर, जॉकी श्रॉफ, प्रत्येक शाहरुख खान, हे सगळेजण आज शिर्डीला जातात. परवा झहीर खान जाऊन आले. अरे भरपूर आपले राजसाहेब ठाकरे हे देखील आपले बोलतात ना साईबाबांना मानतात. पण काही असतात मराठी टाळकी जे ज्यांना काही माहितीच नसतं गोष्टी, प्रत्येकजण बोलतात अरे हा मुसलमान. अरे त्या गोष्टी तुम्ही समजणं गरजेचं आहे. त्या माणसाने कधीच बोललं नाही मी ह्या जातीचा आहे, किंवा त्या माणसाने कधी बोलतात की साईबाबांनी हिंदू लोकांना मुसलमान करण्यासाठी आला होता. अरे काय मग का नाही झाले का आज ते बायजामाईची पिढी, त्या म्हाळसापतीची पिढी मुसलमान का नाही, काय हिंदूच आहे का? ती लक्ष्मीबाई शिंदे यांची पिढी मराठीच आहे. अरे काही गोष्टी बोलता तुम्ही, म्हणजे बोलायचं म्हणून काहीही बोलायचं. आज ते जर का मुसलमान असते, हिंदू लोकांना मुसलमान करण्याचा त्यांचा डाव असता, तर मला सांगा हे जे मराठी त्यांच्याबरोबर राहत होते आज ते मराठी म्हणूनच का जगतायत, का ते मुसलमान नाही आहेत? ही साधी गोष्ट आपल्याला कळली पाहिजे ना, आपण कोणाला काय बोलतोय. अरे त्या माणसाने उलट सांगितलं ही जात आणि ही धर्म सोडा आणि एकत्र या. आज अब्दुल बाबांचं घर आज शिर्डीला गेलात तर समोरच आहे. आज त्या अब्दुल बाबा शिर्डीमध्ये गेल्याच्यानंतर अब्दुल बाबांच्या आपण बोलतात ना समाधीचं देखील दर्शन घेतो, जसं बाबांचं दर्शन घेतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण बोलतात ना की हिंदू आणि मुसलमान. आता तुम्ही मला कदाचित बोला हा सेक्युलर आहे, हे सेक्युलर ह्या गोष्टी मला तर ही गोष्टच माहिती सेक्युलर म्हणजे काय असतं. पण मी एक बोलतो ना की मी मराठी आहे आणि मी हिंदूही आहे, मी नाही असं बोलत नाही.
मी हिंदू देखील आहे, पण माझा एक बोलतो ना, हिंदू कसा असला पाहिजे, दुसऱ्याच्या धर्माचा आदर करणारा हिंदू असला पाहिजे. दुसऱ्याच्या धर्माला शिव्या देणारा हा हिंदू नसूच शकतो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण हिंदू असाल ना तर आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हिंदू कसा असला पाहिजे. जसं आपण बोलतो छत्रपती शिवाजी महाराज, तसं बोलतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे यांना फक्त आपण बोलतो पण त्यांचे विचार आपण कधीच नाही घेत. त्यांचे बोलतात ना आदर्श कधीच कधी काय चालतो त्यांच्या आदर्शांवर. अरे हे लोकांचे विचार करण्याची ताकद काय होती, हे लोक काय विचार करायचे आणि आपण काय विचार करतो. त्यांनी कधी जाती धर्माचा विचार नव्हता केला, पण आपण जाती धर्माचा विचार करतो. आपण बोलतो नाही हा ह्या जातीचा आणि तो त्या जातीचा, तर त्यामुळे आपण ह्याला नाही म्हणायचं, हा ह्या धर्माचा आणि त्याच्यामुळे आपला धोका आहे. अरे चला, आपल्याला आपल्यापासूनच धोका आहे. आपल्याला आज मराठी माणसापासून मराठी माणसाला धोका आहे, आज हिंदू लोकांपासून हिंदूंना धोका आहे. हे मुसलमानांना बाकीचे गोष्टी राहिल्या बाजूला, हे प्रत्येकाला माहिती आहे. आज महाराष्ट्रामध्ये जसं मी तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगतो ना, आज काय तो मराठी परवाचा विशाल गवळी आणि अक्षय शिंदे, हे मराठी मराठी लोकच आज बोलतात नाही. अशा हाताची पाची बोटं सारखी नसतात, कुठलाच माणूस वाईट नाही, पण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला प्राधान्य मिळाले ह्या कारण महाराष्ट्र मराठी माणसाचं आहे, गुजरात गुजराती माणसाचं आहे, राजस्थान मारवाडी, प्रत्येकाला प्रत्येक पंजाब पंजाबी लोकांचं आहे. हे प्रत्येक राज्याला, प्रत्येक राज्यातल्या लोकांना, प्रत्येक बोलतात ना भाषेला ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि ह्याचं चांगलं बोलतात ना हे केलेलं आहे. जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला त्याच्यानंतरपासून आपण काय बोलतो, एखादा आपल्या राज्यात आला तर बोलतात ना कायमचा नको येऊ बाबा, काही दिवसासाठी ये, पाहुणा म्हणून ये आणि राहून जा. इथपर्यंत आपण असलं पाहिजे आपलं जात आणि धर्म, परप्रांतीय या सगळ्या गोष्टी. पण जर का आपल्या डोक्यावर प्रश्न असेल तर आपण बोलणारच, ती गोष्ट वेगळीच आहे. पण साईबाबांनी बोलतात ना प्रत्येकाला जाती धर्म तिकडच्याच, बाकी बोलतात ना हे बाकीचे मुसलमान जे पण होते ना ते काय कट्टर मुसलमान नव्हते जेव्हा साईबाबा होते तेव्हा, हे सगळे मराठी मुसलमान होते. आणि ह्या मराठी मुसलमानांना एकत्र घेऊन चाला असं प्रत्येक जण बोलवते, तुम्ही जात धर्म करू नका. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कसं साईबाबांसारखे कोणीतरी होते म्हणून हे लोक सगळे एकत्र होते. आज साईबाबांसारखे बोलतात ना व्यक्तीच नाही आहे कोण, तर त्याच्यामुळे हिंदू मुसलमान हे सगळे वाद चालणारच आहे. आपण प्रत्येकजण आपल्या जातीला आपल्या धर्माला श्रेष्ठ मानतोच, ही गोष्ट खरी आहे. पण साईबाबांची आज पूजा जी आहे ना ती हिंदू धर्मात होते. साईबाबांनी प्रत्येक गोष्टी हिंदू लोकांसाठी पण केल्या, मुसलमान लोकांसाठी पण केल्या. ह्या गोष्टींचा अभ्यास कुठेतरी मला असं वाटतं करणं गरजेचं आहे. आणि जर का साईबाबा खरंच हिंदू लोकांना मुसलमान करण्यासाठी आला असता तर हे जशी मोठी मोठी आहे बायजामाई असतील यांच्या घरचे का मुसलमान नाही आहेत आज? आज म्हाळसापती यांची पिढी का मुसलमान नाही आहे आज? उगाचच काहीतरी आपलं बोलायचं नुसतं. ह्या गोष्टीचा खरा अभ्यास करणं गरजेचं आहे. मला ह्या गोष्टीचं उत्तर द्या, मग त्याच्यानंतर मी पुढे बोलतो. बाकी मी तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर पुढेही बोलेल, आणि याच्या पुढेही तुम्हाला काय प्रश्न असेल मला कमेंटमध्ये सांगा. त्याच्या पुढच्या भागात जर का तुम्हाला वाटलं यावं भाग तर मी नक्कीच पुढच्या भागात बोलेल. आणि तुर्तास थांबतो. ओम साईराम.